इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिकरोड।
संविधान अवमानाविरोधात नाशिकमध्ये जन आक्रोश महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्या तसेच संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जाणीवपूर्वक उल्लेख टाळणाऱ्या मनुवादी प्रवृत्तीच्या निषेधार्थ जन आक्रोश मोर्चा नाशिकरोड येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केल्यानंतर हा मोर्चा शालिमार शिवाजी रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर पोहोचला. प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव जाणीवपूर्वक टाळणारे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि संविधान विरोधी धार्मिक तेढ निर्माण करणारे मंत्री निलेश राणे यांना तात्काळ मंत्रिमंडळातून वगळावे. समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तसेच कुंभमेळ्याच्या धार्मिक परंपरेच्या नावाखाली तपोवन परिसरातील मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात असल्याचा आरोप करत ही वृक्षतोड तात्काळ थांबवावी अशी मागणी मोर्चेकरांनी करून त्याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. मोर्चा सुरळीत पार पाडावा यासाठी शहर पोलीस आयुक्तालयातर्फे बंदोबस्त करण्यात आला होता. गुन्हे शाखेचे पथक साध्या वेशात मोर्चावर लक्ष ठेवून होते. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता पोलिसांकडून घेतली जात होती. यावेळी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक शाखेचे पोलीस आपले कर्तव्य बजावत होते. या मोर्चात असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.